नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आले दोन हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून जात आहे. लोकल आवक आले एक हजार तीनशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आले एक हजार एकशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली दोन हजार पाचशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली दहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आले दोन हजार वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आले एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.